श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची मार्गविशेष व्रतकथा श्रीलक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे आहेत अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका राशेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्व भूती असलेल्या म श्री महालक्ष्मीची ध्यानी ध्यानी ही अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशातली घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे भ्रतश्रवा तो श्रूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शस्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव सुतर सुरत चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणे होती आणि पतिनिष्ठी होती त्यांना ऐकून एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाचा राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखीन सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एक एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे आल्या आली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण गं बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीचे रूप घेतलेली महालक्ष्मी महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आली कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महलात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरतीच रावगत होईल तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य हा फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघींची नेहमी भांडणं होत नवरा तिला मारहाण करी ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली तिची ती व्यवस्था पाहून तिचीच मला दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या महाश्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर महालक्ष्मी व्रतलक्ष्मी लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे मातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मना मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करेल ते नेमके उतर उतरणार नाही मारतणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला व्रत लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकतच निघणार तेवढं राणी तरातरा मालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली व उर्मिटपणे म्हणाली कोण ग गेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिली ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन मातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने व्र लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण ती सोडून संसार सुखाने करू लागली राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले नेम सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटचा गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधार नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा चालू लागला पण इकडे भद्र श्रवार व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रश्रवाला वार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता मावळ सुद्धा होता एक दिवस भद्रशवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून खूप जमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवा भद्रश्रवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानाने राज्यवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाच्या आणि मुलीच्या पाहुणचार घेत भद्रशवा राजवाड्यातच राहिला आता परत जाण्याचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रशवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रशवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिलेला आहे हे ऐकून सुतरचंद्रिकेचा आनंद गगनात भाविना घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धनच नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातला धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रशवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपले नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सुरत चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुळीला येत होता एक दिवस सुरत चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटण्याची इच्छा झाली त्याप्रमाणे ती लेखीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूरज चंद्रिका लेखीच्या घरी पोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत ठरवून घेतले चार दिवस मुलीकडे राहून चंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्या श्यामबालेने कोळसा भरलेला हा घंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालधाराने श्यामबालेला विचारले माहेरहून काय आणलंस श्यामबालाने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवली मालाधाराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे मालाधाराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा का उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी मालाधार जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्यामबालेने पाण्यात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात जे मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मीठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाली मालाधारानेलाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कुणी महालक्ष्मीचे व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नित्यनेमाने महालक्ष्मी व्रत करावे देवीचे नमन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची मा कामना पूर्ण करेल महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नम 嗡，响的，响的，响的，响的。